नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा 25 ऑगस्ट वार सोमवार या दिवशी शेवटचा सोमवार आलेला आहे. तर या दिवशी श्रावण महिन्यामध्ये शिवमूठ कोणती आहे, या दिवशी काय करावे व काय करू नये व या अत्यंत शुभ दिवशी अशा ठिकाणी आपल्याला 5 लवंग अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर सुपारी अशा ठिकाणी अर्पण करायची आहे. ही सुपारी अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व दोष नाहीसे होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. घरात साडेसाती चालू असेल, त्याचबरोबर मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होत नसेल तर त्यांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना यशप्राप्ती मिळेल. तर पहा, हा जो दिवस आहे हा भगवान शिवशंकर यांना समर्पित केला जातो. तर पहा, महादेव शिव जे आहेत ते सर्व देवापेक्षा सर्वात दिव्य भगवान म्हणून ओळखले जाते. त्यांना महादेव किंवा सर्वात महान देव म्हणून ओळखले जाते. भगवान शिवांची पूजा केल्याने सुख, समृद्धी, संपत्ती, आरोग्य मिळत असते आणि आपलं मन शांत होत असते. हर म्हणजे जो त्यांच्या भक्तीने दुःख दूर करत असतो. भगवान शिव हे देवाचे देव आहेत. या वास्तुस्थितीच्या प्रकाशामध्ये त्यांना महादेव असं म्हटलं जाते. भगवान शंकर हे भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे देव मानले जाते. त्यामुळे त्यांची पूजा केल्याने विशिष्ट इच्छा पूर्ण होत असते. महादेवाची पूजा केल्याने व्यक्तीला पापापासून मुक्तता मिळत असते आणि पुण्य प्राप्त होत असते. तर काही मान्यतेनुसार महादेवाला विशिष्ट वस्तू अर्पण केल्याने घरात अन्न आणि नवीन वस्त्र मिळत असतात असं म्हटलं जाते. असं म्हटलं जाते की काही विशिष्ट वस्तू अर्पण करणे किंवा कोणत्या वस्तू ज्या आहे ह्या चुकूनही अर्पण करू नये. महादेवाची पूजा केल्यास चांगली संतती आणि यशप्राप्तीसुद्धा मिळत असते. म्हणून त्यांना असं म्हटलं जाते की जर तुम्ही शेवटच्या सोमवारी ह्या वस्तू अर्पण केल्या तर घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते. असं म्हटलं जाते की महादेवाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी तर येतेच, पण आर्थिक अडचणी देखील दूर होत असतात. ज्याला कालसर्पदोषाचा त्रास आहे, त्याचबरोबर अडचणी आहेत, त्याचबरोबर मुलांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना यशप्राप्ती मिळत नसेल किंवा धन संपत्ती यामध्ये बरकत व्हावी, त्यामुळे महादेवाला प्रसन्न केल्याने आरोग्य चांगले राहते, तसेच दीर्घायुष्य लाभत असते. आणि महादेवाची पूजा केल्याने आपल्या मनाला शांती आणि स्थिरता मिळत असते. आणि मानसिक जर तुम्हाला ताणतणाव असेल तर आवर्जून सोमवारच्या दिवशी भगवान शिवशंकर यांना थोडेसे जल अर्पण करावे. यामुळे घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते. तर या दिवशी आपल्याला सुपारी कुठे अर्पण करायची आहे, त्याचबरोबर शिवमंदिरातून अशी एक वस्तू आपल्याला घरामध्ये आणायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री गणेशाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका.
तर हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे? तर पहा, तुम्ही सकाळी उठल्यानंतर जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जाता तेव्हा हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी प्रदोष काळानंतर हा उपाय केला तरीही चालेल. सकाळ किंवा संध्याकाळ या दोन्ही वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, आपण शिवमूठ जेव्हा अर्पण करत असतो तर या चौथ्या सोमवारी आपल्याला शिवमूठ जे आहे ती सेतू अर्पण करायची आहे, जव अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला या दिवशी सर्वात शेवटच्या सोमवारी आपल्याला पाचही धान्य जे आहे, जसे की यामध्ये तांदूळ आहे, मूग, त्याचबरोबर तीळ आणि जे जव आहे हे चारही धान्य जे आहे ते एकत्र करायचे आहे आणि भगवान शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी जर आपण शिवमूठ धान्य हे पूर्ण एकत्र करून जर अर्पण केले तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, संपत्ती यामध्ये प्राप्ती होत असते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे काय करायचं आहे, 2 वातीचा शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा फुलवात तुम्ही लावू शकता. त्यानंतर आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून बसायचं आहे. तर पहा, सर्वांनाच माहिती आहे की महादेव जे आहेत त्यांच्या भक्तावर लवकर प्रसन्न होत असतात, परंतु हे देखील खरे आहे की महादेवाला लवकर राग येत असतो. धार्मिक मान्यतेनुसार सोमवार हा दिवस महादेवाला समर्पित केला जातो. या दिवशी महादेवाची पूजा केल्याने तुम्हाला त्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. तर महादेवाच्या तांडवाबद्दल कोणालाही माहीत नाही. जर महादेवाला लवकर प्रसन्न जर केलं तर त्यांचा रागही लवकर कमी होत असतो. म्हणून असं म्हटलं जातं की या दिवशी काही वस्तू आहेत त्या चुकूनही अर्पण करू नका. तर पहा, सर्वात प्रथम कुंकू. तर पहा, कुंकू हे भगवान शिव यांना लावले जात नाही, कारण ह्या दोन्ही गोष्टी सौभाग्याचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. म्हणून भगवान शिव यांना त्यागाचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. हेच कारण आहे की या दोन्ही गोष्टी ज्या आहे ह्या शिव आणि शिवलिंगाला अर्पण केल्या जात नाही. त्याचबरोबर दुसरी आहे हळद. तर पहा, हळद हिंदू धर्मामध्ये शुभ मानली जाते आणि शिव हे पुरुष तत्वाचे प्रतीक असल्यामुळे शिवपूजेमध्ये हळद अर्पण केली जात नाही. या कारणास्तव महादेवाला हळद अर्पण करत नाहीत. त्याचबरोबर महादेवाला कमळाचं फूल देखील अर्पण केलं जात नाही. भगवान शिवाला केतकी आणि केवडा फुले अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. केतकीने ब्रह्मदेवाला खोटे बोलण्यास मदत केली होती, यामुळे शिवाने केतकीला शाप दिला होता. यापुढे केतकीचे फुले माझ्या शिवलिंगावर अर्पण केले जाणार नाही, म्हणून अर्पण केले जात नाही. त्याचबरोबर शंख. तर पहा, शिवपूजेमध्ये शंख निषिद्ध म्हटलं गेलेलं आहे.
कारण भगवान शिव यांना शंखचूर नावाचा राक्षसाचा वध केला होता. त्यानंतर नारळ पाणी. नारळ पाणी हे कधीही भगवान शिवपिंडीवर अर्पण केले जात नाही. असं केल्यामुळे तुम्हाला महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. त्यासोबतच तुमच्या जीवनामध्ये नकारात्मक गोष्टी घडायला लागतात, कारण नारळ हे लक्ष्मी प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. तुळस, तर पहा, तुळस महादेवाला वाहिली जात नाही. तुळशीची पाने देखील अर्पण करू नये. असं म्हटलं जाते की राक्षस राजा जालधराची कथा आहे की त्यांची पत्नी वृंद तुळशीच्या रूपात रूपांतर झाली होती. शिवाने जालधरांचा वध केला होता, म्हणून वृंदाने भगवान शिवांच्या पूजेमध्ये तुळशीचे पाने वापरू नको असे सांगितले होते. म्हणून ह्या गोष्टी चुकूनही भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण करू नये. भगवान शिवांची पूजा करण्यासाठी सर्वात प्रथम शिवलिंगाला स्वच्छ पाण्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर दूध, दही, मध, गंगाजल मिसळून अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, अक्षत फळे, सुपारी, त्याचबरोबर तुपाचा दिवा जो आहे हा अखंड लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, 5 लवंग घ्यायचे आहेत. 5 लवंग घेतल्यानंतर या तुपामध्ये आपल्याला 5 ते 10 मिनटं असेच टाकायचे आहेत, मुरू द्यायचे आहेत त्यामध्ये. त्यानंतर ह्या ज्या लवंग आहे ह्या लवंगा आपल्याला सोबत घेऊन जायच्या आहे. त्यानंतर शिवपिंडीवर जेव्हा तुम्ही पूजा करता, सर्व दूध, दही जे आहे तर ते अर्पण करतात. त्यानंतर आपल्याला ह्या लवंग ज्या आहेत त्या पूर्णपणे अर्पण करायच्या आहेत तुपातील. आणि त्यानंतर परत जल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला भस्म लावायचा आहे, चंदन लावायचं आहे आणि शुद्ध तुपाचा दिवा लावून महादेवाची आरती आपल्याला करायची आहे. असं म्हटलं जाते की शिवलिंगाची पूजा केल्याने आध्यात्मिक ज्ञान वाढत असते आणि भक्तांना आत्मजागृती प्राप्त होत असते. असं म्हटलं जाते की नियमित शिवपूजन केल्याने आपल्या जीवनातील जेवढे काही अडथळे असेल ते दूर होत असतात. असं म्हटलं जाते की शिवलिंगाची पूजा केल्याने कुटुंबातील सदस्यामध्ये कामाच्या ठिकाणी वादविवाद होत नाही, कोणत्याही कामामध्ये अडथळे निर्माण होत नाही आणि ते काम पूर्ण होते. असं म्हटलं जाते की हा उपाय केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होत असतात. असं म्हटलं जाते की सर्वात देवाचे देव महादेव यांना प्रसन्न करणे हे सर्व देवतामध्ये सर्वात सोपे आहे. हे सर्वज्ञान आहे, हे सर्वज्ञात आहे. महादेव त्यांच्या भक्ताच्या भक्तीपासून कधीही मागे हटत नाही, परंतु ते खूप लवकर प्रसन्न होतात. शिवभक्तांना महादेव यांना काय आवडते हे जाणून घेणे देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. असं म्हटलं जाते की भगवान शिवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण शिव मंदिरामध्ये जेव्हा जातो तिथल्या जे वातावरण राहते शिवमंदिरातील जे वातावरण राहते ते अतिशय शुभ आणि सात्विक लहरी जे आहे ते प्राप्त करून देणारे म्हटले जाते. असं म्हटलं जाते की जेव्हा आपण शिवमंदिरात जात असतो तिथले वातावरण शुद्ध असते आणि सकारात्मक लहरी प्राप्त करून देत असतात. आपण पूजा केलेली असते त्या पूजेचं पूर्ण फळ जे आहे ते लाभत असते. कधीही तुम्ही गेल्यानंतर शिवमंदिरात जेव्हा सोमवारी जात आहात त्या वेळेमध्ये आपल्याला तिथे बसून मांडी घालून आपल्याला शिवलीला अमृत या पठणाचं 11वा अध्याय जो आहे हा पठण करायचा आहे. हे केल्यामुळे जीवनातील सर्व दुःख, अडचणी, अडथळे दूर होतात. असं म्हटलं जाते की या दिवशी आपण शिवमंदिरात गेल्यानंतर आपण जेव्हा पायी चालत असतो तर पायी चालल्यानंतर जिथे तुम्हाला माती दिसेल तिथली माती घरामध्ये घेऊन यायची आहे. तर ही माती का आणायची आहे? असं म्हटलं जाते की तिथलं वातावरण जे आहे ते शुद्ध असते आणि सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. आपण जेव्हा तिथे नामस्मरण किंवा स्तोत्राचे पठण करत असतो तर त्या मातीवर प्रभाव पडत असतो. तिथली माती जेव्हा आपण घरामध्ये कुंडीमध्ये टाकत असतो तुळशीच्या किंवा त्याचबरोबर एखाद्या झाडामध्ये टाकत असतो तेव्हा तिथले जे सकारात्मक लहरी आहे ते आपल्या घरामध्ये प्राप्त होत असतात. महादेवाचा आशीर्वाद देखील आपल्या जीवनावर पडत असतो. त्यामुळे तिथली माती बरोबर तिथले एक बेलपत्र आणायचं आहे. एक बेलपत्र आणल्यानंतर आपल्याला घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि त्यानंतर या बेलपत्रावर आपल्याला काय करायचं आहे, चंदनाच्या साहाय्याने एक टिळा लावायचा आहे आणि त्यानंतर उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आणि या दिवशी आपल्याला शिवलीला अमृताचा 11वा अध्याय जो आहे हा घरामध्ये सुद्धा वाचन करायचा आहे. असं म्हटलं जाते की मंदिरामध्ये वाचन केल्याने आपल्याला सुख समृद्धी लाभत असते आणि घरी जर आपण या पठणाचं पठण केलं, या स्तोत्राचं जर आपण अध्याय वाचन केला, पठण केलं तर आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त होते. असं म्हटलं जाते की जेव्हा आपण पाणी अर्पण करत असतो शिवलिंगावर पाणी अर्पण केल्याने आपला स्वभाव शांत होतो आणि वागणूक प्रेमळ होते. आपल्या मनामध्ये सकारात्मक लहरी यायला लागतात आणि आपलं मन देखील पवित्र होत असते. दूध, दही त्याचबरोबर जल अर्पण करता वेळेस आपण शिवलिंगाला कच्चे थंडे दूध अर्पण करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये किंवा आरोग्य जे आहे तर आरोग्याचा आशीर्वाद देखील मिळत असतो. आरोग्य सुधारायला लागते. आणि दही अर्पण केल्याने भगवान शिव यांना दह्याने स्नान घातल्याने स्वभावामध्ये गांभीर्य येत असते आणि साखर अर्पण केल्याने जीवनामध्ये आनंद आणि सुख समृद्धी प्राप्त होत असते. मध अर्पण केल्याने देवाला मध अर्पण करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. आपल्या बोलण्यात गोडवा येत असतो म्हणून मध अर्पण केले जाते. त्यानंतर तूप का अर्पण केले जाते आणि लवंग का अर्पण केले जाते? असं म्हटलं जाते की आपले तर आपल्या जीवनामध्ये जर शत्रू वाढलेले असेल त्या शत्रूंचा त्रास कमी करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्याला त्या शत्रूचा खूप त्रास होत असेल, कोणत्याही कामामध्ये अडथळे निर्माण करत असेल, त्यासाठी या दिवशी शिवलिंगावर आपल्याला हे लवंग जे आहे, तूप जे आहे ते अर्पण करायचं आहे. शिवलिंगाला तूप अर्पण केल्याने शक्ती वाढत असते व तर आपली स्मरणशक्ती वाढत असते. सुगंधी द्रव्य, शिवाला सुगंधी द्रव्य अर्पण केल्याने आपलं मन शुद्ध होत असते आणि चंदन अर्पण केल्याने आपला मान आणि प्रतिष्ठा प्रत्येक कामामध्ये वाढत असते. आणि भांग महादेवाला अत्यंत प्रिय आहे, म्हणून भांग अर्पण केल्याने सर्व वाईट आणि कोणत्याही गोष्टीचा विकाराचा नाश होत असतो. त्याचबरोबर केशर अर्पण केल्याने सौम्यता देखील येत असते आणि आपलं मन प्रसन्न होऊन कोणत्याही कामामध्ये अडचणीशिवाय ते काम पूर्ण होत असते. म्हणून या दिवशी हा उपाय करून पहा. शिव मंदिरातून या दिवशी एक बेलपत्र जे आहे ते घेऊन अशा पद्धतीने पूजा करावी आणि भगवान शिवशंकराची आरती म्हणावी आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा, ज्यामुळे कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.